भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला.
जन्माच्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, जन्माच्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. भेट दे ना मला कान्हा रे, भेट दे ना मला कान्हा रे, भेट दे ना मला कान्हा रे, भेट दे ना मला.
वाट तुझी पाहताना नैन माझे शिनले,
वाट तुझी पाहताना नैन माझे शिनले.
कुठे गेला कान्हा माझा विपरीत घडले,
गेला माझा कान्हा विपरीत घडले.
किती किती मी वाट पाहू जीव माझा दमला, किती किती मी वाट पाहू कुठं दिसेना मला. कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला.
जन्माच्या भेटीसाठी सागर कुठे
समयासी सादर दिवशी असोनी आचमन, कोण दिवशी घरात
कोण्या दिवशी
समय हत्तीवर कोण दिवशी यमयती जातील.
कोण्या
पायावरी वारकरी संतांच्या दरवर्षीप्रमाणे आपले श्री हरिभक्त परायण राजेंद्र महाराज शिंदे यांच्या निदर्शनाखाली दिंडीच्या मालक आपली पालखी निघते आळंदी ते पंढरपूर. आम्हाला खरंच अभिमान आहे की आपल्या गावची दिंडी आपल्या इथे निघते, तर सर्वांनी आपल्या काहीतरी गावकऱ्यांनी, तसं गावकरी सगळे सहकार्य करतात, मग थोडं का होईना दरवर्षी काही ना काही थोडंफार असं सहकार्य केलं पाहिजे. तसंच ह्याही वर्षी आमच्याकडून छोटीशी भेट म्हणून आम्ही वारकऱ्यांसाठी सहकार्य करत आहोत, कारण खूप आनंद होतो, कारण आपल्या गावचा हा उत्सव दुसऱ्याच्या दिंडीमध्ये जाणं, स्वतःच्या गावच्या दिंडीमध्ये जाणं खूप फरक आहे. कारण ही आपली दशा गावकऱ्यांनी विचार करून आपल्या दिंडीसाठी यायचंय, आपल्या दिंडीमध्ये राबवायचंय. आणि जे महाराजांनी जे जे कोणी करू शकलं नाही ते आपल्या महाराजांनी केलेलं आहे. सगळ्याला अभिमान असला पाहिजे. मला अभिमान आहे की यांनी महाराजांनी दिंडी चालू केली. कारण मी ज्यावेळेस मागच्या वेळेस बोललेलो, मला बोललेले की आपल्याला एक मंडप पाहिजे बोलले, ह्यावेळेस बोलले मंडप नको बोलले, साऊंड सिस्टम पाहिजे, साऊंड सिस्टम दिली. त्याला मला आणखी जर काही लागलं तर बिंदास संकोच बोला, कारण आपल्या गावची दिंडी अभिमान आहे, आपण काही ना काही सहकार्य करू. जे घडेल आपल्या परीने तसं दरवर्षी दशाश्वमेधेश्वरच्या भगवंताच्या नावाने दिंडी चाललेली आहे, आपण आता चालू केलेली आहे. तर आपल्याला स्वतःच्या गावचा अभिमान असला पाहिजे की बा आपण आपल्या दिंडीत गेलं पाहिजे. कारण ते लोक आपल्या दिंडीत येणार आहेत का? त्यांच्या गावची दिंडी सोडून येऊ शकत नाहीत ना, येतात का? तर आपण आलं पाहिजे.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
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 जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
न पडावा माझा देवा तुम्हा विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी.
शेवटची विनवाणी, शेवटची विनवाणी.
तुका म्हणे पडिलो पाया करा छाया कृपेची.
तुका म्हणे हाताळ पडिल पाया करा छाया कृपे.